नमस्कार मी राणा सिंह पाटील मी महायुतीचा अधिकृत उमेदवार आहे तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये उभा आहे आपल्याला कल्पना आहे आपल्याला आग्रहाची विनंती आहे की वीस तारखेला मतदान आहे आपण आवर्जून मतदान करावं ही आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे मतदान करत असताना आपल्या जिल्ह्यात आपल्या तालुक्यात आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये गेले पाच वर्ष मी केलेलं काम आपल्या समोर आहे अडीच वर्षामध्ये महायुती सरकारने केलेलं प्रचंड काम मते कुछना सिंचन चा विशे असेल। मग ते कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा विषय असेल किंवा मग आपल्या एम आय डी सीच्या माध्यमातून होऊ घातलेले मोठे प्रकल्प असतील हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम जे आता सुरू झालेलं आहे गावोगावी झालेला जो विकास आहे मग रस्त्याची कामं असतील पाण्यासंबंधित कामं असतील हे सर्व आपल्या सर्वांच्या समोर आहे आपण आपल्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलतोय आई तुळजाभवानीचं मंदिर आणि तुळजापूरचा कायापालट करतोय नळदूरचा कायापालट करतोय तिथे आता अतिरिक्त तहसील कार्यालय देखील सुरू झालंय वेगवेगळ्या माध्यमातून जी प्रचंड प्रमाणात विकास कामं होत आहेत त्याला अजून गती देण्यासाठी आपण देखील खंबीर साथ द्यावी निवडणुकीच्या माध्यमातून आपण मला पाठबळ द्यावं अतिशय विक्रमी मताधिक्याने आपली सेवा करण्याची संधी द्यावी ती पुनश्च विनंती करतो धन्यवाद